नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर जणांना एक प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा ते आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी जातात, त्यांचं आधार कार्ड फक्त ओ टी पीनेच डाउनलोड होतं, थंबने डाउनलोड होत नाही आहे, आयरिसने डाउनलोड होत नाही आहे, इवन फेस ऑथेंटिकेशनने सुद्धा डाउनलोड होत नाही आहे. मध्ये एक प्रॉब्लेम आला होता मित्रांनो, जेव्हा घरकुल योजनेचे फॉर्म चालू झाले होते, तिथे घरकुल योजनेचा फॉर्म भरत असताना फेस ऑथेंटिकेशन करणं गरजेचं होतं. त्या केसमध्ये भरपूर जणांचं फेस ऑथेंटिकेट झालेलं नाही आहे मित्रांनो. त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला पण मित्रांनो जर एखादं आधार रिलेटेड काम करत असताना जर फेस ऑथेंटिकेशन, थंबचं आणि आयरिसचा जर प्रॉब्लेम येत असेल, म्हणजेच ते चलत नसेल तर ते बंद आहे मित्रांनो, ते चालू कसं करायचं किंवा बंद आहे का चालू आहे हे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला गुगलवरती यायचं आहे, U I D A I हे टाईप करून सर्च करून घ्यायचं. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये इथे तुम्ही पाहू शकताय माय आधार हे जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे अशा प्रकारे तुम्ही खाली येऊन सुद्धा पाहू शकताय. तर इथे काही सर्व्हिस देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला ते पाहण्यासाठी सिम्पली इथे तुम्ही पाहू शकता हे लॉग इनचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि इथे हा कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं लॉग इन करून घेतोय. मित्रांनो, पाहू शकता हे माहिती भरल्याच्या नंतर simply log in O T P, log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करतोय. Log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी लॉग इन करून घेतोय. ओ टी पी टाकल्याच्यानंतर लॉग इन करतो. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये भरपूर सर्व्हिसेस आहेत. या सर्व्हिसेसपैकी आपल्याला ती माहिती चेक करण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि ते खाली आल्याच्यानंतर इथे एक ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, लॉक अनलॉक बायोमेट्रिक्स हे जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं आपण खाली येऊयात.
इथे खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, तुमचं जर आधार कार्ड लॉक लॉक असेल तर लॉग इनसाठी तुम्ही इथे पाहू शकताय. इथे जे थंब लावून आपण लॉग इन करतो, थंब थंब लावून पैसे आपण काढतो किंवा तुमचं आधार कार्ड डाउनलोड करतो किंवा आयरिसवरून तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करतो किंवा तुमचं फेस दाखवून तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करता. या तिन्ही ऑप्शनवरती तुम्ही पाहू शकता इथे गुणिले चिन्ह देण्यात आलेलं आहे. हे का देण्यात आलेलं आहे? कारण तुमचं आधार कार्ड लॉक असल्याच्यानंतर या तिन्ही सेवांचा लाभ तुम्ही घेऊ शकत नाही. म्हणजे या तिन्ही लॉक असणार आहे. जेव्हा तुम्ही थंब लावून आधार डाउनलोड करण्यासाठी गेला तर तुमचा थंब चालणार नाही आहे, तुमचं आयरिस चालणार नाही आहे, तुमचं फेस ऑथेंटिकेशनसुद्धा चालणार नाही आहे. या जर तुमचं आधार कार्ड लॉक असेल तर फक्त आणि फक्त तुमचं आधार मोबाईल लिंक ओ टी peach चालणार आहे. तुमचं आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी ओ टी पीच्या माध्यमातूनच तुम्ही हे डाउनलोड करू शकणार आहात. आणि तुमचं जर आधार कार्ड अनलॉक असेल तर इथे तुम्ही पाहू शकता, तुमचं आधार कार्ड अनलॉक असेल तर तुम्ही थंब यूज करू शकता, आयरिस यूज करू शकता, त्यानंतर फेस ऑथेंटिकेशनसुद्धा यूज करू शकता आणि मोबाईल ओ टी पीसुद्धा यूज करू शकता. म्हणजे हे चारही ऑप्शन तुम्ही तुमचं आधार कार्ड अनलॉक असल्याच्यानंतर यूज करू शकता. काही जणांचं असं होतं की त्यांचं आधार ओ टी पी तर येतो पण त्यांचं थंब हे चालत नाही आहे, आयरिस चालत नाही आहे, फेस ऑथेंटिकेशनसुद्धा चालत नाही आहे. तर अशा केसमध्ये प्रकारचा जर कुणाला प्रॉब्लेम असेल तर पहिलं या वेबसाईटवरती येऊन अशा प्रकारे चेक करायचं आहे की तुमचं आधार कार्ड लॉक आहे का. जर लॉक असेल तर लॉकसुद्धा करू शकता. मग तुम्हाला अनलॉक असेल आणि लॉक करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचं आधार कार्ड हे लॉक करू शकता. तर त्याची प्रोसेस सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आणि ते पुढे चलाचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय इथे बायोमेट्रिक करा सांगण्यात आलेला आहे. जो राऊंड सर्कल आहे यावरती मार्क करून इथे पाहू शकताय. मला समजलं की बायोमेट्रिक लॉक केल्यानंतर मी माझ्या बायोमेट्रिक्स अनलॉक करेपर्यंत मी बायोमेट्रिक प्रमाणीकरण करू शकणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड लॉक करायचं असेल तर सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे आणि यापैकी तुम्हाला दोन्हीपैकी एखादं सिलेक्ट करून पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच तुमचं आधार कार्ड हे लॉक होणार आहे. जर अनलॉक करायचं असेल तर सेम प्रोसेस अशीच आहे अनलॉक करण्याची सुद्धा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आधार कार्ड डाउनलोड करत असताना किंवा आधार रिलेटेड जे काही काम करत असताना तुमचं थंब चालत नसेल, आयरिस चालत नसेल किंवा तुमचं फेस ऑथेंटिकेशन चालत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे आधार पोर्टलवरती येऊन चेक करायचं आहे की तुमचं आधार कार्ड लॉक तर झालेलं नाही ना. जर लॉक असेल तर तुम्ही अनलॉक करून ती कामेसुद्धा करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.